आदरणीय उद्धव साहेबांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना या सगळ्यांची दुवा लाभो, त्यांचं पुन्हा या राज्यावर मुख्यमंत्री म्हणून ते विराजमान हो, ही ईश्वरचरणी मी त्यांच्या वाढदिवसा दिवशी प्रार्थना करते.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त Jalgaon शहरातील तांबापूर परिसरात माजी महापौर जयश्री महाजन यांच्या संकल्पनेतून भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शेकडो नागरिकांनी या शिबिरात सहभागी होत आरोग्य तपासणी करून घेतली. माजी महापौर जयश्री महाजन व शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय व रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने या आरोग्य शिबिरामध्ये मधुमेह, रक्तदाब, दंतचिकित्सा, हाडांचे विकार, स्त्रियांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञांकडून विशेष तपासणी, मूत्ररोग, पोटांचे आजार यासारख्या 15 ते 20 आजारांवर मोफत तपासणी व मोफत औषध यावेळी देण्यात आले.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यांनी आम्हाला केलेले संस्कार, त्यांनी दिलेली प्रेरणा, 80% समाजकारण, 20% राजकारण या हेतूने आम्ही या ठिकाणी भव्य असं आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तांबापूर हा तसा स्लम एरिया आहे. या एरियामध्ये जे गरजू लोक आहेत, जे गरजू कुटुंब आहेत, ते बऱ्याच वेळेला मोठ्या तपासणीसाठी हॉस्पिटलमध्ये जात नाही. विशेषतः महिला ज्या कुटुंबाची देखरेख करतात परंतु स्वतःसाठी स्वतःचं दुखणं ते अंगावर काढतात, त्यांना अगदी मोफत तपासणी अशी जवळच्या परिसरात मिळावी, जवळच्या जवळ मिळावी या हेतूने आम्ही ही तपासणी ठेवलेली आहे. शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय आणि रुग्णालय यांच्यामार्फत ही भव्य अशी आरोग्य तपासणी आहे. इथे सगळ्या प्रकारचे अगदी डिलेवरी पेशंटपर्यंत आणि सगळे जुने आजार असतील, BP, diabetes, म्हणजे असं कुठलाही आजार नाही की त्याची या ठिकाणी तपासणी होणार नाही. प्रत्येकाचा समावेश इथे करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला या एरियातून मिळत आहे. आदरणीय उद्धव साहेबांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना या सगळ्यांची दुवा लाभो, त्याचप्रमाणे त्यांचं पुन्हा या राज्यावर मुख्यमंत्री म्हणून ते विराजमान हो, ही ईश्वरचरणी मी त्यांच्या वाढदिवसा दिवशी प्रार्थना करते.
दरम्यान शिबिराचे उद्घाटन माजी महापौर जयश्री महाजन, माजी विरोधी पक्षनेते सुनील महाजन, सलमान खाटक, जाकीर बागवान, रियाज काकर व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस समाज उपयोगी उपक्रमाने साजरा व्हावा या उद्देशाने आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आल्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जयश्रीताई महाजन यांनी सांगितले.
ये जो प्रोग्राम हो रहा है माननीय श्री हमारे सुनील भाई महाजन की तरफ से बहुत अच्छा प्रोग्राम हो रहा है. या ऐसे प्रोग्राम की बहुत ज़रूरत है, क्योंकि लोगों के यहाँ पर बड़े बड़े डॉक्टर के पास में जाने के लोगों की कोई कैपेसिटी नहीं है और यहाँ हर किस्म का आदमी आपको मिल जाएगा.
और जो मैं खुद अभी मेरा खुद का बीपी वीपी चेक कराया, एकदम नॉर्मल है, मतलब ट्रीटमेंट भी अच्छा मिल रहा है। ऐसे नहीं कि भाई आपको सिर्फ ऊपर को ऊपर चेक कर दे रहे हैं, बाकायदा अच्छे से चेक करके रिपोर्ट करके दिया जा रहा है।
यहाँ पर ऐसे दवा भी मुफ्त में मिल रही
और दवाई भी मिल रही है, उसके बाद में जो सहायता मिल रही है वो भी दे रहे हैं, अगर यहाँ नहीं है तो अवेलेबल करा के भी दे रहे हैं। अच्छा चल रहा है प्रोग्राम।
लोग शुभेच्छा भी दे रहे उद्धव ठाकरे को।
और आज हमारे तरफ से माननीय उद्धव जी ठाकरे को माननीय जन्मदिन के हार्दिक शुभेच्छा और आने वाले साल के मुख्यमंत्री का भी हमको न्योता देते हैं।